बीड जिल्हा मुंडे बहीण भावाचा बालेकिल्ला बिहार झाला आहे का? तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड जिल्ह्यामध्ये काल मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेनंतर बीड जिल्ह्यामध्ये खळबळ उडाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. देशमुख यांच्या हत्येनंतर तब्बल चोवीस तास ग्रामस्थ व नातेवाईकांनी रस्ता रोको करून देशमुख यांना न्याय देण्यासाठी आक्रमक भूमिका घेतल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. दिवसाढवळ्या देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात येत आहे, तरी पोलीस प्रशासनाकडून कुठलीही ठोस कारवाई केली जात नसल्याच्या आरोपाखाली नातेवाईकांनी मस्साजोग व केज ह्या ठिकाणी रस्ता रोको केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. तब्बल चोवीस तास रस्ता रोको चालू असल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. परंतु पोलिसांच्या हाती सहापैकी दोन आरोपी लागले असून अद्यापही तपास कार्य चालू असल्याचं देखील पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. बीड जिल्ह्यामध्ये अशा घटना आता नेहमीच घडत असल्यामुळे बीडचं बिहार होत आहे का, असा देखील आता प्रश्न उपस्थित केला जात आहे. बीड जिल्हा हा मुंडे बहीण भाऊ अर्थात धनंजय मुंडे व पंकजा मुंडे यांचा बालेकिल्ला होत असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत असताना त्यांच्या ह्या बालेकिल्ल्यामध्ये अशा निंदनदायक घटना घडत असल्यामुळे बीड जिल्ह्याचा बिहार होत असल्याचा आरोप देखील आता विरोधी पक्षाकडून करण्यात येत असल्याचे देखील पाहण्यास मिळत आहे. बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था बिघडत चालली असल्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचं जगणं देखील मुश्किल होत चाललं असल्याचा देखील आरोप आता सर्वसामान्य नागरिकातून व्यक्त केला जात असून पोलीस प्रशासनावर संशय व्यक्त केला जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये वाढत्या घटना पाहून बीड जिल्ह्याचा बिहारकडे वाटचाल होत असल्याचा आरोप देखील होताना पाहण्यास मिळत आहे. बिहारचा होत असलेला बिहार बीडचा होत असलेला बिहार थांबण्यासाठी मुंडे बहीण भाऊ कुठली आक्रमक भूमिका घेणार ह्याकडे देखील सर्वांचेच लक्ष लागलेलं आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर आक्रमक झालेले नातेवाईक यांनी पोलिसावरच ठपका ठेवला असून पोलिसांच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळेच हा सर्व प्रकार घडला असल्याचा देखील आरोप करण्यात आलेला आहे. ह्याचबरोबर काही नातेवाईकांनी देखील धनंजय मुंडेवर देखील आरोप केल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. त्यामुळे बीड जिल्हा हा मुंडे बहीण भावांचा जो आहे तो बिहार होत आहे का, ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.